Gramsevak bharti 2025 ही महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील तरुणांसाठी एक सुवर्ण संधी ठरणार आहे. ही भरती ग्रामविकास विभागामार्फत जिल्हा परिषद अंतर्गत केली जाणार आहे. 2025मध्ये हजारो रिक्त पदांसाठी ही जाहिरात येण्याची शक्यता असून मार्च ते जून 2025 दरम्यान अधिकृत जाहिरात प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने होईल आणि उमेदवारांनी ग्रामविकास विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर अर्ज भरायचा आहे. अर्जासाठी आवश्यक पात्रता म्हणजे उमेदवाराने किमान 12वी म्हणजेच HSC pass असणे गरजेचे असून MSCIT किंवा तत्सम संगणक कोर्स पूर्ण केलेला असावा. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा. वयोमर्यादा खुल्या वर्गासाठी 18 ते 38 वर्ष असून मागासवर्गीयांसाठी 43 वर्षांपर्यंत सवलत दिली जाते. परीक्षा ही ऑनलाईन MCQ स्वरूपात घेतली जाणार असून एकूण 100 गुणांची परीक्षा असेल. परीक्षा कालावधी 90 मिनिटांचा असेल. विषयांमध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता चाचणी यांचा समावेश आहे. या परीक्षेमध्ये नेगेटिव्ह मार्किंग नाही. अभ्यासक्रमामध्ये व्याकरण, चालू घडामोडी, ग्रामपंचायतीचे कार्य, महाराष्ट्राचा भूगोल, सामान्य गणित, तर्कशक्ती आणि संगणकाचे मूलभूत ज्ञान यांचा समावेश आहे. निवड झालेल्या उमेदवारांना सुरुवातीला 18,000 ते 56,900 रुपये दरम्यान पगार मिळतो. यासोबतच सरकारी नोकरीचे सर्व लाभ, वाढीव पदोन्नती व निवृत्ती वेतन मिळते. उमेदवारांनी अर्ज करताना आवश्यक कागदपत्रांची स्कॅन कॉपी, शैक्षणिक प्रमाणपत्र, फोटो, सही, जात प्रमाणपत्र, रहिवाशी दाखला आणि संगणक कोर्सचे प्रमाणपत्र तयार ठेवावेत. अर्ज भरून झाल्यावर त्याची प्रिंट घेणे आवश्यक आहे. ही भरती ग्रामीण भागात सेवा करण्याची संधी देते व स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून विकास कामांमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेण्याची संधी मिळते. म्हणूनच ही भरती केवळ नोकरीसाठीच नव्हे, तर समाजसेवेच्या दृष्टीनेही महत्त्वाची आहे. इच्छुक उमेदवारांनी आतापासून तयारी सुरू करून ही संधी निश्चितच मिळवावी.